नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण येवती या गावामध्ये उमेश पोदरे या साहेबांकडे आलेलो आहोत. यांनी SRT पद्धतीने शेती केली आहे आणि ते शेती ते खूप काही दिवस वर्षा अगोदरपासून करत आहे. तर तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये ही SRTच पद्धत आहे आणि आपण कमीत कमी म्हणता येईल का 5-6 महिन्या अगोदर उन्हाळ्यामध्ये या प्लॉटला एकदा व्हिजिट दिली होती आणि तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोडसुद्धा केला होता. त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आला होता आणि खूप साऱ्या कमेंट, खूप सारे प्रश्नसुद्धा आले होते या पद्धतीबद्दल की कशी शेती केली जाते, का केली जाते. खूप सारे शेतकरी बांधव खूप माहिती विचारत होते. तर त्या व्हिडिओचा प्रतिसाद पाहून आणि जे म्हणता येईल SRT पद्धतीचे जनक भडसावळे दादा त्यांनीसुद्धा त्या व्हिडिओची दखल घेतली होती आणि ते म्हणत होते की खूप चांगलं काम करताय आणि आपले जे पोदरे साहेब आहे त्यांचं कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचलं होतं. तर म्हणून आज आपण पुन्हा आलेलो आहोत या SRT पद्धतीची पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती आहे या शेतीची, या सर्व गोष्टीची माहिती जाणून घेण्यासाठी. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या आपल्या व्हिडिओला. तर दादा, तुम्ही तुमचा पहिले परिचय देऊन द्या.
नमस्कार, मी उमेश गोविंदराव पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी आहोत.
आणि दादा, तुम्हाला SRT पद्धतीने शेती करायला असं म्हणतात की कितवं वर्ष आहे आणि तुम्ही या जागेवर कोणकोणते आणि किती पिकं घेत?
SRT शेती करण्यात हे माझं चौथं वर्ष आहे.
चौथं,
चौथं. आणि इथं पिके झालेले या जागेवर माझं 6वं पीक आहे.
सहावं पीक आहे. याआधी आता आम्हाला दिसतंय ज्वारीचे, म्हणजे आधी ज्वारीचं पीक घेतलं होतं तुम्ही, तसेच मग याच्या आधी कोणतं कोणतं पीक घेतलं होतं ज्वारीच्या आधी?
हो हो. सोयाबीन होतं,
म्हणजे त्याच्या आधी सोयाबीन, चणा झाला,
चना झाला, पराठी झाली. मग हे उन्हाळ्यामध्ये आपण ज्वारी घेतलं आणि ह्या ज्वारीतला प्रयोग आपण हे केला.
ज्वारी घेतली,
इथे आता पराठी टोकन केलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे सगळे सगळे तुमच्या डोळ्यापुढे हजर आहे.
टोकन केलं, ज्वारीनंतर तुम्ही पराठी लागवड केली.
हो
तर जेव्हा तुम्ही लागवड केली, सुरुवात म्हणता येईल, जेव्हा पावसाळ्याला सुरुवात झाली लागवडीच्या, तेव्हा याची परिस्थिती काय होती लागवड करताना?
हो हो.
आता जर जसं आता आपण पाहत आहोत तर असं वाटतं का इथे लागवड होऊ शकत नाही बा, आता पाहत आहोत तरी. आणि आता पराठी तर खूप मोठी सुद्धा आहे, म्हणता येईल का 1 फूटच्या आसपास झालेली आहे, 1 फूटच्या थोडी कमी म्हणता येईल.
हो.
पण याच्या आधी जेव्हा लागवड करत होते तेव्हा पण हे धांडे हे सर्व पाहून म्हणजे तुम्हाला मनात का आलं, तुम्ही प्लॉटची तयारी तर सुद्धा कशी केली?
ज्वारी जेव्हा आम्ही खुडण केली तेव्हा मग आमच्याकडे इथे जनावरांची संख्या खूप कमी, त्याच्यामुळे आमचा कडबा खपत नव्हता.
कमी खपत नव्हता.
आणि कडबा खपून बाहेर टाकून पेटवून देण्यापेक्षा मग त्याच्यात थोडं डोकं असं लावलं तर बाबा हा कडबा आपल्या एक सरी सोडून एका सरीमध्ये पसरवून द्यायचा.
हा, मग यावर तुम्ही डिकम्पोजर मारलं का?
म्हणजे त्याचं आपलं खतही होईल. याच्यावर काहीच मारले नाही, एक पैशाचंही काही मारले नाही आणि पराठीला सुद्धा खत नाही वगैरे काही नाही आणि काही खत नाही दिला.
अजून पराठीला खत सुद्धा नाही, म्हणजे हे खत अजून व्हायचं आहे आणि बिना खताची हे एवढी वाढ झाली नाही.
व्हायचा.
आणि किती दिवसा किती म्हणजे केव्हाची लागवड आहे?
हे आपली लागवड आहे 27 जून.
27 जूनची, म्हणजे आता म्हणता येईल का 1 महिना 3 दिवस झालेले आहे आणि अजून एक खताचा डोस झालेला नाही.
हो, 1 महिना 3 दिवस. आणि सुरुवातीची जी तयारी आहे त्या टायमात जेव्हा ते वाहन ते शेत पाहण्यात जोगतच नव्हतं. मी असं कोणीच म्हणू शकत नव्हतं काही इथं होतं, कारण त्या पाऊस आपल्याकडे लेट आला, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
पाऊस, हा
त्याच्यामुळे याला फुटवे सुद्धा आले नव्हते. मग याच्यावर तुम्ही तणनाशक कसं मारत, त्याच्यासाठी त्याची वाट पाहावं लागली. याने फुटवे येऊ द्यावं लागली. समोर त्याच्या ग्लायसेल
लायसेल
150 ml ग्लायसेल, 100 ml gram
तेव्हा बाकीचा पण कचरा आला असेल ना चांगला, म्हणजे प्लॉट पूर्ण हिरवा पडून
हो सगळं हिरवा पडू दिला. त्याने 100 ml 150 ml ग्लायसेल, 100 ml ग्राम युरिया घेतला आणि युरिया आणि एक लिंबू टाकलं.
त्यामध्ये युरिया टाक,
आता लिंबू कशासाठी टाकलं, कारण पाण्याचं pH maintenance करण्यासाठी,
पाण्याचा pH maintain करायला लिंबू टाकला.
maintenance करण्यासाठी त्याच्यात एक लिंबू टाकलं आणि एकरी 12-13 पंप मारला,
म्हणजे एकरी 12-13 पंप ग्लायसेल 100 ml ग्लायसेल 150 ml.
150 ml.
बाप, आता तसं म्हणता येईल का ग्लायसेलचा जो आता फवारणी करतात शेतकरी सदा 70 ते 80 ml, 100 ml पण मारते अतिकचराला, पण 70 ते 80 ml मारतात.
हो,
तुम्ही डायरेक्ट 150 ml पासून म्हणजे
कारण जेव्हा ग्लायसिल आपल्याकडे आलं तेव्हा जन्मताच त्याचा डोस हा 150 mlचा होता.
150 mlचा
हां, आणि तो कुठं मारत असते पहिले धुऱ्यानं, जिथं आपण पिकं उगवत नाही अशा ठिकाणी मारत होतो.
धुऱ्याने मारत
आपण तो प्रयोग याच्यामध्ये करून पाहिला.
पहिले म्हणजे मारून तुम्ही पूर्ण कचरा
पुरा क्लिअर झाला. तिथून तिसऱ्या दिवशी याच्यात मजुराच्या हातानं टोकन केली.
टोकन केली,
टोकन करणारे मजूरसुद्धा माझ्याबद्दल हे नव्हते सफिशियंट, म्हणजे कसं होऊ शकते बा.
कसं होऊ शकते बा.
आता त्याचं उदाहरण हे तुमच्या पुढं हजर आहे, तिच्या सगळंच त्यांनी.
आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आता त्याच्यानंतर केव्हा फवारणी घेतली?
त्याच्यानंतर मग याच्यावर हे झालं, पराठी समजा सहा, फक्त कसं ते दिसायला थोडं व्यवस्थित दिसलं. या हे वरचा भाग आहे याच्यावर तो मारला आणि इथं तर मार बघू शकता, इथं तुम्ही कचराच नाही होणार याच्यात. इथं
म्हणजे खाली टाकलं त्यानं ज्वारीच्या, पण याच्यातून काही अशी अडचण नाही आली का ज्वारीच्या ना? म्हणजे असं काही जसं आता सडलं इथं खाली इचू म्हणा की अशी राहण्यात
नाही नाही काहीच राहत नाही ना. तर मजुराचं काय, याच्या मजूरच लागत नाही, फक्त हे मजूर याच्यासाठी लागले, टोकन मशीन नाही चालली म्हणून. आणि काही मशीन का नाही चालली आणि एक सारी आपण मजुराला चालासाठी व्यवस्थित ठेवली, त्याच्यामुळे सगळं दिसू शकते.
म्हणा चालण्यासाठी. तर म्हणजे मग तुम्ही हिटवीटची फवारणी घेतली 15 दिवसांनी आणि त्याच्या बाद अजून त्याच्या बाद कोणतीच फवारणी
15 दिवसांनी अजून घ्यायचीच आहे. आता नाही, फवारणी काहीच नाही झालेली आहे. पाहू शकता तुम्हाला कोणत्या तणावर काहीच नाही अजून, जसे तण आहे. आता याच्यावर आपण फवारणी घेऊ.
आता याच्या बाद तुम्ही याच्यावर डायरेक्ट का कोणती फवारणी घ्याल?
आता ग्लायसिल घेऊ
ग्लायसेल. ग्लायसेलमध्ये टाकाल का निंबू का
आपण, लिंबू आणि युरिया हे दोन कंपल्सरीच आहे टाकाच लागतं.
टाकत लाग.
कारण कसं आहे, बोरचं पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे, नवीन आलेलं पाणी आहे, याचा pH तर प्रत्येकाचा कमी जास्त राहणारच आहे. त्याच्यापेक्षा एक लिंबू टाकून मेंटेनन्स केलेलं चांगलं.
पण तेव्हा जेव्हा आपण फवारणी करू ग्लायसेल प्लस युरियाची तेव्हा पराठीला काही धोका नाही होणार का? जसं हे खालचे पानं आहे
काय असं म्हणजे एवढं तरी वाळून जाईल ना असं म्हणजे. नाही नाही नाही, आपण त्याला हुड लावून करू ना.
ओढ लावून असं बिलकुल म्हणजे या एवढ्या अंतरावर काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि इकडचा जो प्लॉट आहे त्याच्यात आपला तणनाशक झालेला आहे तो सुद्धा तुम्ही पाहू शकता.
तेव्हा मग त्याच्यामध्ये तणनाशक झालेलं आहे.
झालेला.
मग तुम्ही आता जेव्हा ग्लायसेटची फवारणी करा त्यामध्ये किती एकरी तरी किती पंप मारा?
एकरी 10, 12, 12 पंप जवळपास बसते, त्याच्या आत मग होऊच शकत नाही.
जवळपास बसून जाईल. जेव्हा म्हणजे त्याच्या बाद कचऱ्याचं नियोजन होऊन जाईल.
बिलकुल.
अजून तुम्ही या प्लॉटला अजून एक सुद्धा खात दिले नाही.
नाही, पाहू शकता, चेक करू शकता तुम्ही. अजून खातावर जो मजूर आहे, खात आपलं इथंच भरलेलं आहे.
खात सुद्धा नाही दिलं तरी पण एवढी चांगली वाढ होण्यामागचं तुम्हाला काय कारण वाटते?
म्हणजे म्हणजे आता 3 वर्ष झाले आपण या शेतीचे नागर वखर काहीच केलेलंच नाही.
3 वर्ष झाले अजून काहीच नाही.
आणि आता आपलं कसं आहे, आता आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे, त्यामुळे जमिनीतूनच आपण जे जमीन जुने पिकाचे मुळं याच्यामध्ये जिरवले आहे त्याचाच तो फायदा आज आपल्याला दिसत आहे.
त्या मुळामधून लिग्निन हा घटक जमिनीमध्ये म्हणजे जमिनीमध्ये पुरवल्या जाते ह्या मुळामधून नाही का, जेव्हा सडते. आणि लिग्निनच्यानं काय होते, आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढते. हा म्हणजे सेंद्रिय कर्बाची कमाल आहे.